मिरची जी आहे ते खालून चांगली भाजली गेले, चांगली फ्राय हो झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इतक्या खायला खमंग लागतात मिरची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्याकडे पण या पद्धतीने बनवत असतील तर कॉमेंट करा. तर तुम्ही बघत अस बघ बघत असाल की मी ह्या मिरच्या झालेल्या आहेत माझ्या, तर झाकून ठेवते आणि झाकून ठेवल्यानंतर मी दहा मिनिटांनी काढते आणि ह्या मिरच्या व्हायला एक अर्धा तास लागतं संपूर्ण वेळ म्हणजे. आणि ह्या तुम्ही वरण भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खायला घेऊ शकता आणि खायला खूप छान लागतात. तर तुम्हाला कशी वाटली भरलेल्या मिरचीची रेसिपी कॉमेंट करा आणि अशाच खमंग चटपटीत झणझणीत रेसिपीसाठी मला subscribe करायला विसरू नका.